नमस्कार. विद्यार्थी साहित्य प्रतिष्ठानच्या सिद्धार्थ विद्या मंदिरमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील पहिली ते सातवी या वर्गातील शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अनुशासन समितीचे प्रमुख सावंत मॅडम, खळके मॅडम यांच्याबरोबरच श्री टाके सर आणि श्री चौगे सर यांनी आज खऱ्या अर्थाने आपण डिजिटल युगामध्ये वावरत असताना ही जी मतदान प्रक्रिया आहे, जी विद्यार्थ्यांपर्यंत प्रामाणिकपणे पोहोचली पाहिजे, यासाठी डिजिटल पद्धतीने मतदानाची प्रक्रिया या ठिकाणी राबवली आणि यातून आपण हक्कासाठी लढत असतो, तर प्रत्यक्ष कर्तव्य पार पाडत असताना विद्यार्थ्यांना सुद्धा बालवयामध्ये त्याची सवय लागावी, हक्काबरोबर कर्तव्याचं पण महत्व कळावं, यासाठी याची निवडणूक घेण्यात आली होती. आता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये मतदान केलं. त्यांना कितपत समजेल हा भाग वेगळा, परंतु जी प्रक्रिया भविष्यामध्ये निरंतर होत राहणार आहे, अशा प्रक्रियेचा एक भाग होण्याचा आनंद त्यांनी घेतला. आणि त्याचबरोबर जे आपल्या भारतामध्ये जी लोकशाही राबवली जाते, त्या लोकशाहीचं बीज या लहान वयामध्ये मुलांमध्ये जर राबवलं गेलं, तर संविधानाचा जो काय खऱ्या अर्थाने अर्थ मुलांना समजून सांगण्याचा आहे, तो याच्यामधून साध्य होईल असं मला वाटतं. आणि हे करत असताना शिक्षकांनी, त्याचबरोबर इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे सहकार्य करून, काम करून ही मतदान प्रक्रिया अतिशय सुरळीतपणे योग्य प्रकारे पार पाडलेली आहे. धन्यवाद.
शासक निवडले गेले आज.
जे अनुशासक निवडले जातील, प्रत्येक वर्गाचे प्रतिनिधी निवडले जातील, यासाठी या निवडणुकीचं आयोजन आणि प्रयोजन हे अनुशासन समितीने या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्या शाळेतील इयत्ता 5वीच्या 7वीच्या उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि आपल्या शाळेतील सर्व सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपला मतदानाचा हक्क बजावलेला आपल्याला दिसून येतोय. खरं तर लोकशाही बळकट करण्याचं काम हे या निवडणुकीच्या माध्यमातून होत असतं आणि आजचे बालक जे आहेत, आमचे आजचे जे विद्यार्थी आहेत, ते खरं तर या भारताचं उज्ज्वल भविष्य आहे. खरं तर हे सुजाण नागरिकत्व घडवण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन आपल्या शाळेमध्ये होत आहे. याचा खरं तर आम्हाला एक आनंद वाटतो, अभिमान वाटतो. या निवडणुकीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना लोकशाहीतील आपली जबाबदारी, या जबाबदारीची जाणीव या माध्यमातून होणार आहे, ती झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. अतिशय योग्य पद्धतीने अनुशासन समिती आणि सर्व शिक्षक सहकारी यांनी नियोजन केलेलं आहे. यावेळेला हे विद्यार्थी एक सुजाण नागरिक होतील, सज्ञान नागरिक होतील, त्यावेळेला त्यांना या क्षणांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शाळेमध्ये घेतलेले शिक्षण हे लोकशाहीचं शिक्षण, हे नागरिकत्वाचं शिक्षण हे त्यांच्या स्मरणामध्ये चिरकाल राहील असं मला वाटतं. आजच्या या निवडणुकीच्या माध्यमातून खरं तर विद्यार्थ्यांनी नागरिकशास्त्राचा एक प्रत्यक्ष अनुभव या ठिकाणी घेतलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या उपक्रमासाठी आमच्या विद्यार्थी सहायता प्रतिष्ठान संस्थेचे सर्व पदाधिकारी, सिद्धार्थ विद्या मंदिरचे मुख्याध्यापिका, याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना खरं तर मी या उपक्रमाच्या आयोजनाबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि पुढील काळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.